पंढरपूरमध्ये एकाच झाडावर श्रावण शनिवारी रात्री ब्रह्मकमळाची चौदा फुले उमलली असून बारा कळ्या आल्या आहेत. पंढरपूरच्या इसबावी परिसरातील सह्याद्रीनगर येथील राजेंद्र पाटील यांच्या घरातील बागेत निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार घडलाय. या फुलाचे दर्शन घेण्यासाठी आणि निसर्गाची ही किमया पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. राजेंद्र पाटील यांचे वडील हे स्वातंत्र्य सैनिक होते. पाटील कुटुंबीय हे निसर्गप्रेमी असून त्यांनी आपल्या घरात सुंदर अशी परसबाग फुलवली आहे. या संदर्भात पंढरपूर लाईव्हशी बोलताना राजेंद्र पाटील, समाजसेवक सचिन शिंदे व समाजसेवक शशिकांत म्हेत्रे यांनी पुढील प्रमाणे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आलेलो आहे आणि माझ्या मिसेसनं हे झाड दोन हजार सतरा साली लावलेलं आहे. मागल्या वर्षी या झाडाला नऊ फुलं आली होती. आता या वर्षी या झाडाला आज बारा आलेली आहेत आणि अजून तेरा कळ्या शिल्लक आहेत. त्या उद्याच्याला शंभर टक्के अ, फुलतील.
हं.
अशी एकूण पंचवीस फुलं आम्ही बघितलीत, म्हणजे कळ्या दिसत आहेत त्याला. आत्ता आज बारा उगवलेली आहेत.
साहेब, तुमचा व्यवसाय काय आहे नेमका?
माझा इथं रूम भाड्याने देणे आणि माझी मिसेस अ, आपल्या मालकांच्या कॉलेजवर प्रिन्सिपल म्हणून ज्युनियर कॉलेजवर आहे शेळव्याला.
शेळव्यामध्ये कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेज.
हां, कर्मयोगी ज्युनियर कॉलेजवर प्रिन्सिपल म्हणून माझी मिसेस आहे आणि तिनंच ते झाड लावलेलं आहे.
क्या बात है! क्या बात है! क्या बात क्या बात है!
यामध्ये माझा काही काही वाटा नाही, तिनंच ते झाड लावलेलं आहे.
क्या बात! हां.
नमस्कार. अ, माझे मित्र राजेंद्र आकाराम पाटील, अ, त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. अतिशय त्यांचं या भागामध्ये खूप चांगलं काम आहे आणि त्यांना वृक्षवल्ली आम्हा सोयरी, त्यांना फारमध्ये झाडांची आवड आहे. योगायोगाने त्यांनी इथं एक झाड लावलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलं की ब्रह्मकमल एक दोन तीन एक पाचपर्यंत फुलं पाहिली, पण आज इथं योगायोगानं चौदा फुलं इथं आलेली आहेत आणि एक दहा ते बारा किती तेरा कळ्या आहेत आत्ता. हे सर्व आम्ही पाहिलं आणि त्यांनी सर्वांना फोन केला की बाबा या तुम्ही, आणि इथं भरपूर त्यांच्या हितचिंतकाची, ह्या भागातील नागरिकांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी पडली होती दर्शनासाठी.